सेलू तालुक्यात मराठा आरक्षणाच्या पाचव्या टप्प्यात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शुक्रवार बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. शनिवार सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता सभास्थळी भेट दिली असता होणाऱ्या सभेच्या संदर्भात जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती देण्यात आली. सभास्थळी स्टेजच्या डाव्या बाजूला पुरुष तर उजव्या बाजूला महिला बसण्यासाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे. महिला व पुरुष असे सुमारे दोन हजार स्वयंसेवक सभेच्या तयारीच्या कामासाठी परिश्रम घेत आहेत. सेलू येथील सभा नियोजित वेळेवर सुरू होणार असल्याने सर्वांनी दिलेल्या वेळेनुसार उपस्थित राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये सेलू तालुका अग्रक्रमावर राहिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची सेलू येथे सभा व्हावी यासाठी अनेक दिवसापासून तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव प्रयत्नात होते. शुक्रवार रोजी सभेचा पाचवा टप्पा जाहीर होताच सभेसाठी सेलू तालुक्याचा समावेश करण्यात आला. या अनुषंगाने शुक्रवार बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या ऐतिहासिक सभेच्या तयारीसाठी शनिवार सोळा डिसेंबर रोजी सभेच्या ठिकाणी साखळी उपोषणस्थळी भेट दिली असता सभेच्या तयारीची माहिती देण्यात आली. या सभेस परभणी जिल्ह्यातील समाज बांधवासह शेजारी असलेल्या मंठा, परतूर तालुक्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने येण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. सभेच्या नियोजनासाठी सभास्थळी जय्यत तयारी सुरू आहे. या सभेला सर्व मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे सकल मराठा क्रांती मोर्चा तालुका सेलू यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची सेलू येथे भव्य सभा होत असल्याने सकल मराठा समाज बांधव मोठ्या उत्साहाने कामाला लागले आहेत.
बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा सेलू येथील नूतन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने या सभेला उपस्थित राहावे.